नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा बाहेर निघालेली असते तर तिला तिची आई अडवते आणि तेवढ्यात ती म्हणते, आई तू शिकवलं आहे ना जाताना असं अडवायचं नाही. तेव्हा ती म्हणते, अगं पण तू आत्ता गेलीस तर माझ्या सोबतीला कोण असेल? तेव्हा ती म्हणते, अगं तुला सोबतीची काय गरज आहे, तू खमकी आहे आणि मी माझ्या मुलांसाठी चालले आहे ना तिथे. तर तेव्हा आजी म्हणते, तुझी मुली काही छोटे आहेत का, त्यांना चांगली शिंग फुटली आहे. तर तेव्हा ती म्हणते, बरं आई, पण मी मोठी झालेली नाही ना, मी आई आहे ना, मी कधी मोठी होणार? तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, पण तू गाऊ वगैरे नको बरं का, उगाचच हे उठील आणि असं म्हणून ती निघून जाते. इकडे मात्र आता आजी डोक्याला हात लावते. दुसरीकडे सुमित्रा स्पर्धेत पोचते आणि आता स्पर्धेची सुरुवात झालेली असते. इकडे सौमित्र बरोबर दुसरा स्पर्धकही असतो खेळायला, त्यामुळे आता सगळेच जण त्यांना चीअरअप करत असतात. परंतु अवंतिकाचं स्पर्धेत लक्ष लागत नाही, कारण ऐश्वर्याचं कारस्थान मात्र आता तिला जानकीपर्यंत पोहोचवायचं असतं. तेव्हा आता सगळेजण सौमित्र आणि त्या स्पर्धकाला चीअरअप करत असतात. त्यानंतर मात्र आता सौमित्र मात्र ही स्पर्धा जिंकतो आणि दुसऱ्या स्पर्धकाची बायको मात्र डोक्याला हात लावून घेते. त्यानंतर आता जिंकल्यावर मात्र इकडे ऋषिकेश टाळ्या वाजवत नाही, परंतु सगळेजण वाजवतात, म्हणून आता नाईलाजाने तोही टाळ्या वाजवतो. दुसरीकडे मात्र आता सुमित्राही खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे ते सांगू लागतात की सौमित्र आता या फेरीचा विजयी झालेला आहे. तेव्हा मात्र अवंतिका आणि सौमित्र एकमेकांना जवळ घेतात. तेव्हा सौमित्र अवंतिकाला विचारतो, तू वहिनीला सांगितलं का? तर ती म्हणते, नाही, ती ऐश्वर्या तिथेच आहे ना, सांगता नाही आलं. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश आपला हात पुढे करतो तर सारंग त्याचा हात ढकलून देतो. हे मात्र सुमित्रा बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऋषिकेशमध्ये पैज लागलेली असते. तेव्हा मात्र सारंगमध्ये एवढी ताकदच नसते की तो ऋषिकेशला हरवू शकतो. त्यामुळे आता जानकीला सत्य कळलेलं असतं आणि ती तिकडनं ओरडून सांगत असते की ओवीच्या जेव्हा पोटात दुखतं तेव्हा ती काय करते आणि तिला शाळेत जायचं नसतं तेव्हा. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की सारंग नाटक करतो आहे आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांना खुणावून चिटिंग करतच असतात. तेवढ्यात मात्र ऋषिकेशच्या लक्षात येतं आणि आता ऋषिकेश पटकनच त्या दोरीवर पाय देतो आणि एका पायानेच मात्र आता सारंग ती दोरी खेचू शकत नाही आणि आता ऋषिकेश एका हातानेच ती दोरी खेचून सारंगला लगेचच हरवतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.